काही लोकांसाठी आपण जेव तेवढे महत्त्वाचे नसतो तेवढे आपण समजत असतो. हा विचार आपल्या अपेक्षा आणि इतरांच्या वागणुकीशी संबंधित आहे. अनेकदा आपल्याला असं वाटतं की आपण जेवढं एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचं मानतो, तेवढंच त्या व्यक्तीने आपल्याला महत्त्व द्यावं. पण यामध्ये आपल्या अपेक्षा आणि त्या समोरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन यामध्ये विसंगती असू शकते. तर यामागची कारणे काय असतील ते आता बघूया. अपेक्षा आणि वास्तविकता यामधील तफावत. आपल्याला वाटतं की आपण तितकं जितकं एखाद्या व्यक्तीबद्दल विचार करतो, तितकंच त्या तितकंच ती व्यक्ती आपल्या बाबतीत करेल. पण प्रत्येक व्यक्ती आयुष्य, प्राधान्यक्रम आणि भावनिक गुंतवणूक वेगळी असते. त्यामुळे प्रत्येकाला आपल्या भावना तितक्याच ताकदीनं व्यक्त करता येतील असं नाही. संवादाचा अभाव. बऱ्याच वेळा आपली मनस्थिती आणि भावना स्पष्टपणे व्यक्त होत नाही, त्यामुळे व्यक्तीला आपण महत्त्व समजणं कठीण होऊ शकतं. यामुळे गैरसमज वाढू शकतात. वैयक्तिक प्राधान्यक्रम. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील प्राधान्यक्रम वेगवेगळे असतात. कधीकधी एखादी व्यक्ती आपल्या जीवनात महत्त्वाची असते, पण आपल्या अपेक्षेप्रमाणे ती आपल्याला वेळ देऊ शकत नाही, जे आपल्याला मनाला खटकतं. शेवटचं म्हणजे मानवी स्वभाव. काही लोकांना आपले वागणे, बोलणे किंवा प्रयत्न समजत नाही किंवा लक्ष देत नाही. हे त्यांच्या अनास्थेचे द्योतक नसून त्यांच्या स्वभावाचा भाग असतो. यावर उपाय काय असतील? स्वतःची जाणीव ठेवा. इतर लोकांना आपल्या किती महत्त्व आहे देतात यावर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःला महत्त्व द्या. आपल्याला स्वतःच्या भावनांचा आदर करा. स्पष्ट संवाद साधा. दुसऱ्या व्यक्तीसोबत आपल्या अपेक्षा आणि भावना व्यक्त करा. यामुळे गैरसमज कमी होण्यास मदत होईल. माफ करणे आणि समजून घेणे. प्रत्येकजण आपल्या दृष्टिकोनातून विचार करतो. समोरच्या व्यक्तीला माफ करणे आणि प्रत्येक व्यक्ती आणि त्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती पाहण्याचा प्रयत्न करतो. अतिगुंतवणूक टाळा. एखाद्या व्यक्तीबाबत अतिगुंतवणूक किंवा अतिअपेक्षा हीच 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 अपेक्षा हीच अपेक्षा निराशा निर्माण करू शकते. या विचारातून आपण हे शिकतो की स्वतःच्या भावना आणि इतरांच्या वागणुकीत समतोल राखतो राखणे महत्त्वाचं आहे. स्वतःला जिथे महत्त्व आहे तिथे वेळ आणि ऊर्जा द्या. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.